ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण नजर लागणे कशाला? आपल्या पोटाला. पोटाला नजर कशी लागते? असं होतं की कधी समजा आपण कुठे बाहेर कार्यक्रमामध्ये जेवण केलं, जेवत असू, अगर इतर ठिकाणी कुठे गेला असाल, बाहेर कुणाच्या घरी गेला असाल अथवा कुठेतरी आपण गेल्यानंतर आपण जेवण करताना अथवा काही नाश्ता वगैरे हॉटेलमध्ये कुठेही करता वेळेस, अगर आपण घरामध्ये जेवण करतो ना, अचानक कुणीतरी एक व्यक्ती आली, त्यावेळेस आपल्या जे अन्नास, आपल्या अन्नाला, आपल्या पोटाला ही नजर लागते. म्हणून पूर्वी काय करायचे, आपण म्हणण्याची पद्धत होती, जेवण करा, जेवण करा, थोडंसं द्या, बसा. जे पहिले काही मीठ भाकरी काही जे होतं साधी सिंपल, पण ते लोक काय करायचे, जे खातात घ्या बरं थोडंसं घ्या बरं, ह्याच्यातलं देत, त्याच्या ताटातलं वाढून देत असत. त्यामागचं प्रेम बी होतं. आणि दुसरा म्हणजे सांगायचा किस्सा म्हणजे त्यामुळं त्या व्यक्तीचं पोटाला प्रॉब्लेम येत नव्हता पूर्वी जी खात होता त्याला. कारण खूप वेळा काय होतं, समजा अन्न आपण खात असोत आणि त्यावेळेस एखादी व्यक्ती अचानक आली तर प्रथम तिचं लक्ष आपण काय खातो यावर जातं आणि नकळतपणे आपल्याला काही माहीत नसतं, सगळ्याच व्यक्ती काही असं म्हणजे तृप्त नसतात कधी. मग त्या व्यक्तीला तो जो पदार्थ आहे, मग ती भाकरी असेल अत्र इथवर तुमचा काही पदार्थ असू शकतो, तुम्ही काय जे खातात ते, त्या व्यक्तीचं मन त्या पदार्थावर गेल्यानंतर त्याची एक मनाची इच्छा, खाण्याची तयारी झाली, मानसिकता खावा असं इच्छा झाली असेल आणि तुम्ही तिला खा म्हटलं नाही, तर तुम्ही तसंच बोलत राहिलात, जेवण करा, असं खा वगैरे काही म्हटलं बी नाहीत, तर आपलं पोट फुगू शकतं कदाचित. म्हणजे प्रत्येक वेळेस होतं असं नाहीये, कधीतरी होतं ही प्रकार, जास्त प्रभाव जर त्या व्यक्तीची नजरच तशी गेली असेल तर मग आपलं पोट फुगतं, आपल्याला असे ढेकर करपट करपट येतात.
आणि कदाचित ती पोट सतत गच्च वाटतं, गच्च म्हणजे न जेवताही आपलं पोट असं फ्रेश मोकळेपणा वाटतच नाही, सतत फुगलेलं वाटतो, ट्रर असं फुगलेलं असतं. मग त्यावेळेस आपण समजायचं असतं की आपल्याला नजर लागली आहे. आपण जे काही खात होतो त्या गोष्टीमुळे आपल्या पोटाला नजर लागली आहे. पण आपण बऱ्याच वेळेस आपल्या लक्षात येत नाही ही गोष्ट. आपण इनो कुठं खाता सोडा, कुठं त्या बऱ्याचशा गोष्टी आपण करून पाहतो, डॉक्टरकडे जातो, इलाज करायचा प्रयत्न, पण ते लवकर काही राहत नाही. तितक्यापुरतं वाटतं बरं, पण पोट काही कमी होत नाही आपलं. मग कितीही दिवस राहू शकतं. आणि कालांतराने आपल्याला बाथरूमला पण वाढ होते, खाल्लं की पचत नाही, बऱ्याच गोष्टी निर्माण होतात. आणि आपल्याला न खाताही पोट डम वाटतं, आहे का नाही? तर त्यावेळेस ही अशी नजर लागली असते. कदाचित तुम्हाला हा प्रसंग तुमच्या बाबतीत झाला बी असेल, आला असेल, काय असेल. जर भविष्यात तुम्हाला असं जर झालं, तुमच्या घरातील व्यक्तीला झालं, तुम्हाला झालं, कुणालाही झालं असं, ती जर म्हणत असेल की माझं पोट गच्च वाटतंय, फुगल्यालं वाटतंय, तिची चौकशी करायची, तुम्ही कुठं जेवला, काय खाल्लं वगैरे वगैरे. मी कशी चौकशी करतो का नाही तुमची, तर त्याहून एक अंदाज काढायचा की बाहेर कुठेतरी ह्याला नजर लागली. असं पोटावर मला डुम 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 वाजतं बघा असं. आणि मग तुम्ही त्यावर उपाय काय करायचा, पूर्वी काय म्हणायचे त्याला, भराडा काढणे. तर त्यावर उपाय काय करायचा, समजा एक तुम्ही भाकरी पोळ्या जी लाटण्या अगर ही पीठ तिंबण्यासाठी पीठ ही करण्या मळण्यासाठी जी मोठी परात काय जी घेतो ते घ्यायचं. त्यामध्ये जे आपण पदार्थ कोणते कोणते खाल्ले होते ते त्या ताटात टाकायचे आणि आपण जेवण केलेलं जे पाणी, आपण खरकटं पाणी म्हणतो, ते पाणी त्याच्यात टाकायचं. त्यात मीठ, सगळ्या बऱ्याचशा गोष्टी टाकायच्या जे आपण खातो त्या. कदाचित आपल्याला माहीत नसतं आपण काय खाल्लं नेमकं तर, आणि जर माहीतच असेल तर तो पदार्थ त्या पाण्यामध्ये टाकायचा. पाणी चांगलं तांबे, दोन तांबे पाणी टाकायचं त्या प्लेटमध्ये आणि एक तांब्या घ्यायचा. तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये एक फूट असं एवढं एवढं पेपरचा तुकडा घ्यायचा, असं असं थोडं गुंडाळायचा, ओबडधोबड ओबडधोबड, तो पेटवायचा, त्या तांब्यात ठेवायचा आणि ते तांब्याचं आपल्या पोटावरून असं 3 वेळेस उतरायचं, असं खालून वरी करायचं, खालून. आणि तसंच पेटलेला जो तांब्या आहे मध्ये तो पेपर पेटला तसंच पटकिनी त्या पाण्यामध्ये पालथा घालायचा.
की ती पाणी ओढून घेतं ते बुडू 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 बुडू, आणि ते तसंच राहू द्यायचं, अर्धा एक तास तसंच राहू द्या, काही होत नाही. जर त्या तांब्यानं भरपूर पाणी वळलं तर आपल्याला नजर लागली होते असं समजायचं. आणि जसं जसं पाणी पुन्हा उतरल तसंच राहतं तांब्या की तसंच पोट आपलं कमी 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 होऊन जातं. म्हणजे आपल्याला जे पोटामध्ये गॅस तयार झालाय का नाही, पोट फुगलेलं आहे का नाही, ते ऑटोमॅटिकली असं सर्व ते उतरतं पोट लगेच. तुम्ही प्रयोग करून बघा. आता तुम्ही काही काही डोकं लावता की ते गॅस कार्बन डायऑक्साईडमुळे पाणी वळलं, ते काहीही लावा तुम्ही डोकं, पण तुमचं पोट ही जे फुगलेलं आहे ते बरोबर कमी होणार, पोट साफ होणार तुमचं आणि मोकळं मोकळं वाटणार तुम्हाला. सलग 3 वेळेस करायचं, 3 दिवस, म्हणजे एक एक दिवस राहून जातं. तसं पहिल्या 2 दिवसात राहतं, पण तिसऱ्या दिवशी करून पहा. आणि हीच पद्धत आपले जनावर जे असतात, गाई म्हैस वगैरे, त्यांना पण चालतं करायला, त्यांच्या पण पोटावर उतरायचं. आपले बाळ असतील, छोटे कुणी लेकरं असतील, मोठे माणसं असतील, कुणालाही पद्धत ही करता येते. हे असं करून पहा आणि नजर उतरा. ही सोपा एक मार्ग आहे, एकदम सोपा. मग तुम्हाला कळेल की नजर लागते ही खरं आहे का खोटं आहे. बऱ्याच जणांना वाटतं, विज्ञानावाले लोक मानणारे म्हणतात की हे काय खरं असतं काय नाही, पण तशाच लोकांना ही असा प्रकार दाखवा त्यांना करून, त्यांनाच पोट फुगलेलं दाखवा करून, मग त्यांना कळेल की खरं का खोटं आहे ते. अहो आम्ही पण शिकलेले आहोत, आम्हाला पण विज्ञान माहिती आहे, आम्ही अंधश्रद्धा वगैरे काही नाही याच्यामध्ये करत, आम्ही शिकलेले आहोत. फक्त तुम्ही बघा, जर सत्य असेल तर हो म्हणा, नाही तर सोडून द्या. तर हे उपाय करून पहा एवढंच. तर असो, याबरोबरच आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.